प्रसाद कल्याणदायक, मंगलदायक अर्पित वस्तू म्हणजे प्रसाद. प्रत्येक वस्तू लिंगार्पित कर्म परम हाची धर्म जाणून या वर्म सुखावला तो प्रसाद. जी वस्तू आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोगात आणतो तो पदार्थ असतो, पण तोच पदार्थ ज्या वेळेला इष्टलिंगाला अर्पण केला जातो त्यावेळेला तो प्रसाद होतो. आणि शिवभक्ताचा पहिला धडा हा आहे, प्रत्येक कर्म लिंगार्पित कर्म परम हाची धर्म. आम्ही जे दैनंदिन जीवनामध्ये जे काही करतो, खातो, पितो, नेसतो, लावतो, हे सगळं लिंगाला अर्पण करूनच आपण वापरत असतो. जेवण करता की नाही? की करता का? का नाही? दररोज जेवण करताना करताना का जेवताना काय म्हणता? भाजी चांगली झाली नाही, वरणाला मीठ कमी पडलं, भाकरी भाजलीच नाही चांगली, हेच म्हणता ना? कधी शिवाय नमः म्हणलं का घास घेताना? भगवंताला अर्पण केल्याशिवाय जे काही आम्ही खातो ते अन्न नाही, ते पाप आहे.
पापानाम अन्नरूपानाम तस्य भोजन उच्यते. म्हणून ताटात असलेलं लिंगाला नैवेद्य दाखवलं तर लिंग खाऊन घेतो का हो? तुमच्या देवाने खाल्ले का कधी? एवढा तुकडा, एक घास तरी. मग अर्पण करण्यामध्ये तुम्हाला अडचण काय? फक्त एक अडचण आहे, आळस आणि आठवणच नाही. ताटात पडलं की कधी ओटात जाईल त्या देवाची, देवाच्या बापाची ओळख नाही, आठवणच होत नाही. भूक लागलेली असते, इकडे तिकडे बघायला देखील फुरसत नाही. आता बघा पंगत बसल्यावर आम्ही बघितलेलं सांगतो तुम्हाला, पंगत बसली असं बसलो आणि लोक जेवायला बसले, आमचं प्रवचन झालं. अडचण काय असते सांगतो हळूच, प्रवचन केव्हा संपते? तिकडून हळूच खमंग वास यायला लागतो, मुक्तीचा वास येतो, कधी शिऱ्याचा वास येतो. मनात विचार करतात महाराज का थांबणार, पुरे करावं की महाराजांना. ऐकून ऐकून सात दिवस ऐकून आलो, अजून किती ऐकावं. ही प्रवृत्ती आहे, भोग प्रवृत्ती आहे. शरीराला पाहिजे पाहिजे पाहिजे, आणि ते आत्ताच पाहिजे, उशीर नको. आणि म्हणून मला सांगायचंय, मराठीत एक म्हण आहे, हळूच सांगतो तुम्हाला, शिजोपर्यंत थांबलो पण निवजेपर्यंत थांबत नाही. पोळले तर हरकत नाही, उचलून गपा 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 घालायची तयारी. पण कुठला देव, कुठलं नाव, कुठलं काय, ते वळण पडलेलं आहे. पडले वळण इंद्रिया सकळा, सगळ्या इंद्रियाला वळण पडलेलं आहे. सांगतो तुम्हाला, शेनगावला गेलो होतो, सप्ताह आणि सप्ताहामध्ये लग्न, आणि लग्नानंतर आमचं प्रवचन.
शुभमंगल सावधान. अक्षताच नाही आणि इथे नवरा नवरी नाही. एवढं म्हणलं, आता सावध सावधान म्हणून फटाकडे उडले की सगळे तुटले. कार्यकर्ते सांगायले महाराजांचं प्रवचन आहे, महाराजांचं प्रवचन आहे. तोपर्यंत पंक्ती बसल्या, पण कार्यकर्ते वस्ताद होते. त्याने सांगितलं अजून वरणाला फोडणी द्यायची आहे. कसं वाटलं असेल हो? स्पीकरवर सांगितलं वरणाला फोडणी द्यायची आहे, घाई करू नका. आणि गप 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 बसले सगळे सीट. महाराजांचं प्रवचन आहे म्हणलं की कोणी बसायला तयार नाही, कारण भाताबरोबर वरण असलं तरच जेवण. ही भोग प्रवृत्ती आहे आणि माणूस याच्यातच अडकलाय. खायचं, प्यायचं, झोपायचं, उठायचं, लेकरं हरडायचे आणि त्या दिवशी पटकन जग सोडून जायचं. एवढ्या करता तुम्ही जन्मले नाही. मानवाचा जन्म हाच महालाभ, हरण्याकरता नाही, जिंकण्याकरता झालेला आहे. तुम्ही वीर आहात. तुमच्या हातात भवरोग दूर करण्याकरता सुंदर औषध दिलेलं आहे. भवरोगावरी भवरोगावरी दिव्य रसायन, उत्तम प्रकारचं औषध आहे. खाल्लाव का? औषध खाल्लं का? आता घ्यायचं. परवाची हकीकत आहे. आमच्या अहमदपूरचा एक कार्यकर्ता, चांगला काम, श्रीमंत माणूस, त्याला हार्ट अटॅक होता.
हातात गोळी, पाण्याचा ग्लास तिकडे घेऊ लागलाय, गोळी हातातच आहे. शिवाय नमः. संत शिरोमणी
स्वामी महाराज की जय.
महात्मा बसवे
विश्वेश्वर महाराज की जय.
श्रीमद जगद्गुरु पंचा
पंचाचार्य महाराज की जय.
पार्वती पते
शिव महादेव महाराज की जय. आचार्य महाराज की जय.
आणि एक राहिले की सिद्धेश्वर महाराज.
की जय.
बघा, पंक्तीला बसल्यावर हे काही बरं दिसतंय का? मला हेच खटकलं, आमच्या बरोबरीला महाराजाचं आसन घालायला पाहिजे होतं.